मागील तीनही लोकसभा निवडणुकीत पुणे या ठिकाणी भाजपचे खासदार निवडून आले असून जवळपास पंच्याहत्तर टक्के विधानसभा मतदारसंघात ही भाजपचाच वर्चस्व दिसून आल्याचं पाहायला मिळतंय. मागील वर्षभरात पुण्यात रंजक घडामोडींची मालिका चालू असल्याचं दिसून येते. भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या कसब्याच्या जागेवर मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांनी भाजपचा हेमंत रासने यांचा पराभव करून एकच खळबळ उडवली. अवघ्या राज्यात ही निवडणूक चर्चेचा विषय ठरली. त्यानंतर काही दिवसातच लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजू लागले. काँग्रेसतर्फे रवींद्र धंगेकर यांची चर्चा पुन्हा एकदा केली जाऊ लागली. रवींद्र धंगेकर यांची मोहोळ यांच्याशी लढत झाली आणि भाजपच्या चोख नियोजनामुळे मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाला. दरम्यान लोकसभेच्या जागेवर कसबा कंटोन्मेंट बोर्ड, पर्वती, कोथरूड, वडगाव शेरी आणि शिवाजीनगर हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. कसबा विधानसभा मतदारसंघात रवींद्र धंगेकर हेच पुन्हा निवडणूक लढतील. सर्व पक्ष मित्रसंबंध, काँग्रेसतर्फे दाखवण्यात आलेला विश्वास व त्यात झोपडपट्ट्यामधील नागरिकांशी जुळलेली नाळ या सर्व गोष्टीमुळे रवींद्र धंगेकर हे कसब्यामध्ये नावारूपाला आले होते. कोथरूड ही भाजपसाठी बालेकिल्ला समजली जाणारी आणखीन एक जागा आहे. या जागेवर सध्या चंद्रकांत पाटील हे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या आधी मेधा कुलकर्णी यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं होतं. मेधा कुलकर्णी यांचा पत्ता कट करून चंद्रकांत पाटील यांना ती जागा मोकळी करून दिली. आपल्याला डावललं जात असल्याची भावना दाखवून देत मेधा कुलकर्णी यांनी भाजपच्या पक्षश्रेष्ठीकडे वारंवार तक्रार केली. अखेर त्यांची राज्यसभेवर वर्णी लावण्यात आली. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोथरूडने मुरलीधर मोहोळ यांना जवळपास पंच्याहत्तर हजार मतांचं मताधिक्य दिलं. चंद्रकांत पाटील यांनाही पुढची निवडणूक सोपी जाईल असं चित्र आहे. उच्च माध्यमिक वर्ग आणि कष्टकरी अशा दोनही पद्धतीच्या समाजाचे भरणा असलेल्या कोथरूडमध्ये मुळशी भागातून वास्तव्यास आलेल्या हजारो नागरिक आहेत. या नागरिकांवर मोहोळ यांचा चांगलाच प्रभाव आहे. त्यानंतर शिवाजीनगर मतदारसंघ. विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना पारंपरिक प्रतिस्पर्धी दत्ता बहिरे यांचा सामना करावा लागू शकतो. मतदारसंघात विशेष लक्ष नसल्याने तसेच कामगार पुतळा वसाहत, राजीव गांधी वसाहत या झोपडपट्ट्या स्थलांतरित केल्याने नागरिकांच्या रोषाचा तन सामना करावा लागतो. मोहोळ यांच्याकडून सिद्धार्थ शिरोळे यांना ताकद देण्यात येत आहे. कंटोन्मेंट हा मतदारसंघ भाजपचे वर्चस्व असलेला मतदारसंघ असला तरी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मिळालेल्या मताधिक्य पाहता माजी बहुराज्यमंत्री गणेश बागवे याच्यासाठी पुन्हा एकदा आमदार बनण्याची संधी चालून आली आहे. भाजपच्या दलित आणि मुस्लिम विरोधातील नॅरेटिव्हचा फटका त्यांना कंटोन्मेंट भागात बसलेला असून येथील विद्यमान आमदार सुनील कांबळे यांच्यासाठीही धोक्याची घंटा मानली जात आहे.
त्यांचेच बंधू दिलीप कांबळे हे याच मतदारसंघातून आमदार झाले होते. दरम्यान मागील दोन पराभवांचा वाचपा करण्यासाठी बागळे प्रयत्नशील असून त्यांच्या व्यतिरिक्त शिवसेना ठाकरे गटातर्फे अमोल देवळेकर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. जागा वाटपात ही जागा काँग्रेसकडे जाण्याची शक्यता अधिक आहे. पुण्यात या नेत्याव्यतिरिक्त आणखीन कोणते नेते विधानसभा निवडणुकीत विजयी होतील हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी OnePlus Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू.